Thane इतिहास, कोकण मौर्य ते इंग्रज. श्रीस्थानक म्हणजे आजचं ठाणे शहर. ठाणे शहराला दोन हजार वर्षांची ऐतिहासिक परंपरा आहे. इतिहास काळात ठाणे परिसरावर कोकण मौर्य, सातवाहन, त्रैकुटक, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार आणि यादव या प्रमुख राजघराण्यांनी वर्चस्व गाजवलं. इसवी सनाच्या नवव्या शतकापासून ते बाराव्या शतकापर्यंत ठाणे शिलाहारांच्या राजधानीचं प्रमुख नगर होतं. शिलाहारांपूर्वीच्या सातवाहन आणि कोकण मौर्यांच्या काळातील ठाण्याचा उल्लेख असणारा निश्चित पुरावा अद्यापपर्यंत तरी उपलब्ध झालेला नाही. मात्र प्राचीन काळापासूनच कान्हेरी आणि सोपाऱ्यावरून वसई खाडीमार्गे जलप्रवास करताना तसंच पुढे मुंबई बेटं, घारापुरी आणि चौलला जाताना ठाण्याला मुक्काम करणं सोपं जात असे. प्राचीन काळी ठाणं जलमार्गांनी आणि रस्त्यांनी कामण, भिवंडी, कल्याण, लोणाड तसंच पूर्वेकडे चेंबूर, नाहूर, तुर्भे तसंच बेलापूर पट्टीतल्या गावांनाही जोडलं गेलं असल्यामुळे चांगली रसद मिळण्याची आणि राहण्याची सोय ज्या ठिकाणी होते असा थांबण्याचा तिठा किंवा स्थानक म्हणून ठाणे त्या काळात मान्यता पावलं असावं. इसवी सन आठशे ते आठशे पंचवीसमध्ये शिलाहारांचा पहिला राजा कपर्दी यानं उत्तर कोकण घेतल्यावर ठाण्याचं मध्यवर्ती महत्त्व जाणून तिथे आपली राजधानी कायम केली. शिलाहार मूळचे कर्नाटकातल्या तेरगावचे. ते स्वतःला विद्याधर जिमुतवाहनाचे वंशज मानत असत. शिलाहारांनी राष्ट्रकूट राजा तृतीय गोविंद याला उत्तर कोकणात आपली सत्ता स्थापन करायला मदत केली आणि म्हणून राष्ट्रकूटांनी मांडलिक या नात्यानं कपर्दीला हा सर्व भूभाग दिला. शिलाहारांची कारकीर्द ठाण्यावर त्यानंतर सुमारे साडेचार शतकं अव्याहतपणे चालू होती. या प्रदीर्घ कालावधीत उत्तर कोकणचा सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक पाया रचला गेला. ठाणे हे शिलाहारांच्या राजधानीचं नगर असल्यामुळे सर्व राजाज्ञा, शासकीय आदेश आणि दानपत्र ठाण्यामधूनच दिली जात. शिलाहार उत्तर कोकणात आले तेव्हा त्यांची भाषा कानडी होती, मात्र त्यांनी शासकीय आदेशात आणि दानपत्रात संस्कृतचा वापर केला. पुढे अनेक वर्ष कोकणात राहिल्यानंतर हळूहळू त्यांनी मराठीतून ताम्रपट कोरण्यास सुरुवात केली. द्वितीय अपरादित्य, द्वितीय अनंतदेव, द्वितीय केशीदेव या शिलाहार राजांनी आपल्या ताम्रपटात संस्कृत आणि मराठी या मिश्र भाषांचा उपयोग केला. इसवी सनाच्या बाराव्या आणि तेराव्या शतकात मात्र मराठी ही उत्तर कोकणातली प्रमुख बोलीभाषा आणि शासनाची भाषा म्हणून मान्यता पावल्याचं ताम्रपटातून दिसून येतं.
शिलाहारांचं उत्तर कोकणचं राजकीय प्रशासन ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांपुरतंच मर्यादित होतं. ठाण्याव्यतिरिक्त त्यांच्या राज्यात सोपारे, आगाशी, कृष्णगिरी, मरोळ, पुरी, दांडा राजपुरी, घारापुरी, चौल, पोयनाड, चिपळूणक, खेड, दिवेआगर, पडघे, घोडबंदर, वेसावे, भिवंडी, लोनाड, विरार, कांदिवली, उमरोली, मुलुंड, विखरोळी, भांडूप, वडवली, पाटपल्ली म्हणजेच अंबरनाथ, वांगणी, गोवणी, चाविनारे इत्यादी गावं येत असत. रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि बेळगाव या जिल्ह्यांमधली प्रजा दक्षिण शिलाहारांच्या वर्चस्वाखाली होती. शिलाहारांच्या काळात ठाणे छोटं नगर राज्य होतं, म्हणून शिलाहारांच्या अनेक आलेखात ठाण्याचा उल्लेख स्थानकाभ्यंतर षटषष्ठी, स्थानकीय वर्धन षटषष्ठी असाही येतो. साडेचारशे वर्षांच्या दीर्घ कालावधीत शिलाहारांचे सुमारे पंचवीस राजे होऊन गेले. कपर्दी पहिला, पुल्लशक्ती, झंज, अपराजित, अरिकेसरी, चित्तराज, नागार्जुन, मुम्मुणी, अनंतपाल, अपरार्क, मल्लिकार्जुन, केशीराज, सोमेश्वर इत्यादी शिलाहारांचे महत्त्वाचे राजे होते. शिलाहारांचं प्रशासन उत्तर कोकणापुरतं मर्यादित असलं तरी ते शिस्तबद्ध प्रशासन असल्यामुळे शिलाहारांच्या काळात सर्वत्र शांतता, सुरक्षितता आणि सुबत्ता होती. शिलाहारांच्या काळात शेजारच्या चालुक्य, कदंब आणि अरब संस्थानिकांनी उत्तर कोकणावर अनेकदा आक्रमण केली, परंतु त्याचा फारसा प्रभाव ठाण्यावर पडला नाही. शिलाहार राजे साहित्य, कला आणि स्थापत्याचे चाहते होते. ते प्रामुख्यानं शैवपंथीय असल्यामुळे त्यांनी श्रीस्थानक वालुकेश्वर, पेल्हार, पुणघे, लोनाड, येवई, आटगाव, अंबरनाथ या ठिकाणी शिवमंदिरं बांधली. शिलाहार काळात ठाण्यात अनेक साहित्यकृती निर्माण झाल्या. अपरार्कानं याज्ञवल्क्य स्मृतीवर अपरार्क टीका लिहिली. सोंगढल हा कवी सन दहाशे तीस ते दहाशे पंचेचाळीस या काळात ठाण्यात वास्तव्याला होता. तिथं त्यानं उदयसुंदरी कथा नावाचं सुप्रसिद्ध काव्य रचलं. शिलाहारांच्या काळात जवळजवळ साडेचारशे वर्ष ठाण्याला शिलाहारांच्या राजधानीचा मान मिळाला. या साडेचारशे वर्षात शिलाहारांनी राजकीय, महसुली आणि सामाजिक व्यवस्था रुजवली. इसवी सनाच्या बाराव्या शतकापासून शिलाहार वंशाला उतरती कळा लागली. या काळात गोव्याचे कदंब, गुजरातचे चालुक्य आणि देवगिरीच्या यादवांनी ठाणे आणि उत्तर कोकणात अनेक चढाया केल्या.
इसवी सन बाराशे पासष्टच्या सुमारास देवगिरीचा यादव नरेश महादेव यानं सेनापती मल्लच्या नेतृत्वाखाली शेवटचा शिलाहार राजा सोमेश्वर याच्यावर स्वारी केली. हे युद्ध सध्याच्या मुंबईतल्या अंधेरी मरोळ किनारपट्टीजवळ झालं. पश्चिम किनाऱ्यावरचं बहुधा हे पहिलं मोठं नाविक युद्ध असावं. मल्लानं सोमेश्वराला समुद्रात रेटत नेऊन त्याची कोंडी केली. या नाविक चक्रव्यूहातून सोमेश्वराला बाहेर पडता आलं नाही. त्यामुळे समुद्रात बुडून त्याचा शेवटी हृदयद्रावक अंत झाला. या युद्धाबरोबरच ठाण्यावरची शिलाहारांची राजसत्ता संपुष्टात आली. बोरिवलीजवळच्या एकसार गावात असलेल्या एका प्राचीन दगडी शिलेवर, ज्यांना वीरगळ असं म्हणतात, जहाजांचा तांडा दाखवण्यात आलेला असल्यामुळे कझेन्स या पुरातत्ववेत्याच्या मते ही शिला यादव शिलाहार सागरी संघर्षाचं प्रतीक आहे. शिलाहारांच्या पाडावानंतर उत्तर कोकणावर शिवशाहीच्या स्थापनेपर्यंत सुमारे चारशे वर्ष अनेक छोट्या मोठ्या स्थानिक राजांनी वर्चस्व गाजवलं. दुर्दैवानं या कालावधीची विश्वासार्ह आणि निश्चित माहिती देणारी साधनं आणि पुरावे आज तरी उपलब्ध नाहीत. त्या काळच्या स्थानिक राजांनी देखील त्यांच्या पूर्वजांसारखे शिलालेख किंवा ताम्रपट प्रसिद्ध केलेले आढळत नाहीत. या सुमारास कागद वापरायला नुकतीच सुरुवात झाली असल्यामुळे सर्व राजव्यवहार हळूहळू कागदाच्या माध्यमातून सुरू झाला होता. कदाचित त्यामुळे आवश्यक ते पुरातत्व पुरावे उपलब्ध नसणं आज स्वाभाविक वाटतं. मात्र या काळावर निश्चित प्रकाश टाकणारा एक ग्रंथ आज उपलब्ध आहे, तो म्हणजे केशवाचार्यांनी लिहिलेली महिकावतीची बखर. महिकावतीच्या बखरीत केशवाचार्यांनी शके दहाशे साठ ते शके चौदाशे साठ म्हणजे चाळीस वर्षांचा अतिमहत्त्वाचा काळ इतिहास रूपानं संकलित केला आहे. महिकावतीच्या बखरीत अहिनळवाड पाटणचे बिंबराजे, नागरशाही राजे, यादव बिंबराजे, मुस्लिम नायते राजे, दिल्ली गुजरातचे सुलतान आणि पोर्तुगीज सत्तांच्या उत्कर्षाचा आढावा घेण्यात आला आहे. केशवाचार्यांनी ही बखर बिंबराजाच्या कोकणातील आगमनानंतर म्हणजेच सुमारे तीनशे दहा वर्षांनी लिहिलेली आहे. महिकावतीच्या बखरीतील माहिती वास्तवाचं पूर्ण भान ठेवून लिहिण्यात आलेली आहे. या विषयावरील दुसरा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे एकोणीसशे साठ साली गजानन गोविंद नाईक यांनी संपादित केलेली साष्टीची बखर. साष्टीच्या बखरीत उत्तर कोकणचा इसवी सन पाचशे अठरा ते इसवी सन एकोणीसशे एकवीसपर्यंतचा इतिहास उपलब्ध आहे.
या विषयावरचा तिसरा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे बिंबाख्यान. बिंबाख्यानात अहिनळवाड पाटण इथून निघालेल्या बिंबच्या ठाणे माहीम परिसरातील राज्यस्थापनेपासून ते पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापन करेपर्यंतच्या हकीकती आलेल्या आहेत. उदयपूरहून आलेल्या बिंबदेवानं कोकण घेतल्यानंतर महिकावतीला म्हणजेच सध्याच्या माहीमला आपली राजधानी बनवली. बिंबदेव हा उत्साही, कर्तबगार आणि प्रजाभिमुख राजा होता. बिंबानंतर त्याचा मुलगा महिनंदू, महिनंदूनंतर एकदेव राणा आणि एकदेव राणानंतर त्याचा पुत्र जयदेव राणा राजा झाला. जयदेव राणानं माहीमवरून आपली राजधानी पुन्हा ठाण्याला आणली. जयदेवाच्या मृत्यूनंतर सोमेश्वर राणा आणि नंतर त्याचा पुत्र केशवदेव राणा हे राजे झाले. केशवदेव हा निपुत्रिक असल्याकारणानं त्या काळातल्या मान्यवरांनी एकत्र येऊन त्याचा प्रधान जनार्दन नाईक याच्या नऊ पुत्रांपैकी नागरशाची राजा म्हणून निवड केली. त्याच्या काळात दिल्लीचा बादशहा अल्लाउद्दीन यानं नागरशाच्या राज्यावर हल्ला केला. भायखळ्याजवळ तुंबळ युद्ध होऊन नागरशाह त्यात मारला गेला. या युद्धामुळे महाराष्ट्र भंगला, त्याचं तुर्कान झालं. या युद्धामुळे ठाणे कोकणचं हिंदू राज्य संपुष्टात येऊन त्या जागी दिल्लीच्या सुलतानाची, अल्लाउद्दीन खिलजीची आणि बहामनी राजांची राजवट सुरू झाली. नागरशानंतर त्याच्या मुलानं लाहूरशानं ठाण्यावर नऊ वर्ष राज्य केलं. लाहूरशानंतर साधारण चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात ठाणे कोकणावर काही काळ मुस्लिम नायते राजांनी राज्य केलं. त्यानंतर गुजरात आणि कोकणपट्टीवर पोर्तुगीजांचा शिरकाव झाला आणि संपूर्ण राजकीय चित्रच बदलून गेलं. चौदाशे एकोणतीसमध्ये बहामनी राजाचा सेनापती मलिक उत तुजार यानं ठाणे घेतलं. त्या काळात ठाण्याला महत्त्वाचं बंदर म्हणून प्रसिद्धी मिळाली होती. त्यानंतर ठाणे बिदरच्या दरबारातला सुप्रसिद्ध प्रधान मेहमूद गवान याच्या ताब्यात गेलं. मेहमूद गवानच्या निधनानंतर ते पोर्तुगीजांच्या आक्रमणापर्यंत ठाण्यावर गुजरातच्या सुलतानाचा अंमल होता. त्या काळात इतकी राजकीय अस्थिरता असूनही कोकणातील बंदरातून समृद्ध व्यापार उदीम चालत असे. या व्यापारावर गुजरातचे सुलतान आणि बहामनी राजे यांचं पूर्ण वर्चस्व होतं. कोकणातला हा व्यापार त्या काळी अरब, पर्शियन आणि तुर्की व्यापाऱ्यांच्या हातात होता. हे व्यापारी भरपूर पैसे घेऊन आपला माल युरोपच्या महत्त्वाच्या शहरांमध्ये पाठवत असत. त्यामुळे त्या काळच्या युरोपीय सत्तांना, विशेषतः पोर्तुगीजांना अरबांचा हेवा वाटत असे. हा व्यापार आपल्या हातात असावा अशी स्वप्न पोर्तुगीज बऱ्याच वर्षांपासून पाहत होते. परंतु अरबी आणि इराणी आखातात स्थानिक व्यापाऱ्यांचं पूर्ण वर्चस्व असल्यामुळे त्यांचं काही चालत नव्हतं.
भारताच्या किनारपट्टीवर द्वारकेपासून वेंगुर्ल्यापर्यंत आणि खाली कालिकतपर्यंत समुद्री चाच्यांचा भयानक उपद्रव होता. हे चाचे लोक अचानक धाड घालून मालानं भरलेली तारवं लुटत असल्यामुळे भारतात येण्याचा दुसरा मार्ग शोधणं हाच पोर्तुगीजांपुढे एक पर्याय उरलेला होता. सतरा मे चौदाशे अठ्ठ्याण्णवला पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात उतरला. या घटनेनं भारताच्याच नव्हे तर आशिया खंडाच्या भवितव्याला जोरदार कलाटणी मिळाली. पोर्तुगीजांनी स्वतःबरोबरच सर्व युरोपियन सत्तांना आशिया आणि आफ्रिका खंडाची दारं उघडून दिली. पाश्चात्य साम्राज्यवादाची आणि वसाहतवादाची ही सुरुवात होती. काही काळ कालिकतला वास्तव्य केल्यानंतर पोर्तुगीजांना पश्चिम किनाऱ्यावरची, विशेषतः मलबार पट्टीतली दुर्बल राजकीय परिस्थिती लक्षात आली. पंधराशे अकरामध्ये पोर्तुगीजांनी विजापूरकडून गोवे पादाक्रांत केलं आणि आपल्या राजकीय वर्चस्वाची मुहूर्तमेढ रोवली. भारताच्या इतिहासात पहिल्या प्रथमच कोणत्याही युरोपियन सत्तेनं साम्राज्यवादाचं बीजारोपण केलं आणि भारताच्या भूमीवर आपल्या छोट्या राज्याची स्थापना केली. पोर्तुगीजांच्या तुलनेत भारतीय राजांकडे अमाप सैन्य, भरपूर आर्थिक बळ आणि सर्वसामान्य जनतेची निष्ठा एकवटलेली होती, तरीसुद्धा एतद्देशीय नरेशांमध्ये शिस्त, राजकीय एकजूट आणि संकटकाळात एकत्र येऊन शत्रूशी झुंजण्याची जिद्द नसल्यामुळे व्यापाराबरोबरच आपण राजसत्ताही ताब्यात घेऊ शकतो हे त्यांच्या लक्षात आलं. गोव्यात आपल्या सत्तेचे पाय स्थिर रोवल्यानंतर पोर्तुगीज उत्तर कोकण आणि गुजरातकडे वळले. पुढे पोर्तुगीजांनी पश्चिम किनाऱ्यावर सुमारे साडेचारशे वर्ष राज्य केलं. पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे पंधरापासून सतराशे अडतीसपर्यंत उत्तर कोकणच्या किनारपट्टीवर अनियंत्रित सत्ता गाजवली. चौल, रेवदंडा, वसई, ठाणे, दमण, दीव आणि पश्चिम किनाऱ्यावरील अनेक बंदरातून त्यांनी लष्करी बळावर व्यापार, धर्मांतर आणि सत्ता प्रसाराच्या माध्यमातून स्थानिक जनतेला जेरीस आणलं होतं. सत्तावीस मार्च सतराशे सदतीस रोजी मराठ्यांनी चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली ठाण्याचा किल्ला सर करून ठाणे पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त केलं. युरोपियन राष्ट्रांच्या वाढत्या साम्राज्यशाहीला पोर्तुगीजांचा पराभव करून मराठ्यांनी दिलेली ही पहिली धडक होती. परंतु मराठ्यांचं साष्टी आणि वसईवरचं आधिपत्य केवळ छत्तीस वर्षच टिकलं. सतराशे चाळीस नंतर मराठ्यांचं राजकीय भवितव्य गढूळ होण्यास सुरुवात झाली.
सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचं तिसरं महायुद्ध झालं. त्यात मराठ्यांचा जबर पराभव झाला. मराठ्यांवर संकटं कोसळत असतानाच इंग्रजांची मात्र सर्वत्र सरशी होत होती. इंग्रज गव्हर्नर आणि त्यांचे प्रतिनिधीमंडळ साष्टी, वसई आणि कारंजावर डोळे ठेवून होते. मुंबई सुरक्षित ठेवण्यासाठी आजूबाजूची मोक्याची ठिकाणं आपल्या हाती असावीत असं त्यांना वाटत होतं. मराठ्यांची स्थिती अतिशय बिकट होत असतानाच पोर्तुगीजांनी ब्राझीलहून नवी कुमक मागवली असून ती वसईपर्यंत पोचली आहे अशी आवई पसरली. इंग्रजांना पोर्तुगीजांसारखा प्रबळ प्रतिस्पर्धी नको होता, म्हणून पोर्तुगीज ठाण्यावर स्वारी करतील या सबबीखाली त्यांनी ठाण्यावर आक्रमण केलं. बारा डिसेंबर सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये जनरल गोडार्टच्या नेतृत्वाखाली भरपूर तोफा आणि दारुगोळा घेऊन इंग्रज खाडीमार्गानं ठाण्याच्या किल्ल्यावर चालून गेले. किल्ल्यावर मराठा अधिपती आनंदराव बिवलकरांनी प्रतिकाराची शर्थ केली, परंतु इंग्रजांच्या सुसज्ज लष्करासमोर त्यांनी हात टेकले. अठ्ठावीस डिसेंबरला ठाणे ब्रिटिशांच्या ताब्यात गेलं. मराठ्यांच्या अंतस्थ कलहामुळे सर्वत्र त्यांची पिछेहाट होत होती. अठरा जुलै अठराशे अठरामध्ये दुसऱ्या बाजीरावानं ब्रिटिशांसमोर शरणागती पत्करली. मराठ्यांच्या साम्राज्याचा अस्त झाला. भारत पारतंत्र्यात गेला. सतराशे चौऱ्याहत्तरपासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच भारत स्वतंत्र होईपर्यंत ठाणे ब्रिटिशांच्याच ताब्यात होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.